पुण्यातील पीएमपीएल मध्ये विविध विभागातील सात हजार पद रिक्त. गेल्या सहा वर्षांपासून पीएमपीएल मध्ये भरतीच नाही. राज्यात चिकनगुनियाचा धोका वाढण्याची शक्यता. चिकनगुनियाचे एकशे तीस रुग्ण आढळल्याचं समोर. आरोग्य विभागाकडून राज्यभरात उपाययोजना राबवण्यात येणार. कल्याणच्या सुभाष मैदानावरचं खोदकाम मनसेनं बंद पाडलं. मैदानाचा बळी घेतला तर अधिकाऱ्यांचा बळी घेणार, मनसेचा इशारा. खेलो इंडिया अंतर्गत इंडोर गेमसाठी मैदानावर खोदकाम. पिंपरी चिंचवडमध्ये आरटीईच्या साडेतीन हजार जागांसाठी चौतीस हजार अर्ज. आरटीईला पालकांचा चांगला प्रतिसाद. आरटीई अंतर्गत शहरातील एकशे सत्तर खासगी शाळांचा सहभाग. कराडचे नवनिर्वाचित भाजपा आमदार अतुल भोसले यांच्या भव्य नागरी सत्कार. अतुल भोसलेंकडून राष्ट्रीय पदक विजेत्या खेळाडूंचाही गुणगौरव. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कराडमध्ये ठाकरे गटाकडून चित्रकला स्पर्धेचं आयोजन. स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. जळगावातील एकलव्य क्रीडा संकुलातर्फे विद्यार्थ्यांसाठी क्रीडा महोत्सवाचं आयोजन. चौदा शाळांमधील साडेचार हजार विद्यार्थी स्पर्धेमध्ये सहभागी होणार. महर्षी गणपतराव साठे यांच्या जयंतीनिमित्त माढ्यामध्ये राज्यस्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन. राज्यभरातील विविध भागातील स्पर्धकांचा सहभाग. चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडून समन्स. भूसंपादनाच्या कारवाईवर समाधानकारक उत्तर सादर न केल्यामुळे समन्स, हजर राहण्याचे केले निर्देश. मुंबई गोवा महामार्गावरील रखडलेल्या रत्नागिरीतील अंजनारी पुलाच्या कामाला आता सुरुवात. काम सुरू झाल्यानं प्रवाशांकडून समाधान व्यक्त. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.